आता मेडिकल स्टडीच्या आधारे त्याच्या हार्ट अटॅकची बरीच वेगवेगळी कारणं डॉक्टरांना सापडली असू शकतात. मी काही डॉक्टर नाही म्हणून मी त्या कारणांमध्ये गेलेली नाही आणि जाणारही नाही, पण as a law of attraction coach आकर्षणाच्या सिद्धांतानुसार मला त्याच्या हार्ट अटॅकच्या मागे प्रमुख दोन कारणं सापडलेली आहेत. गेल्या दीड दोन महिन्यापूर्वी आपल्या सर्वांचा लाडका अभिनेता श्रेयस तळपदे, मग ती मराठी फिल्म इंडस्ट्री असो किंवा बॉलिवूड असो, सगळीकडे लोकप्रिय असलेला श्रेयस याला हार्ट अटॅक आला होता. पण त्याच्या सुदैवाने, देवाच्या कृपेने, त्याच्या सर्व चाहत्यांच्या प्रेमाने, आशीर्वादाने, प्रार्थनांनी तो त्याच्यातून सुखरूप बाहेर पडला आणि आता तो बरा आहे. पण त्याच्या सर्व चाहत्यांना आणि मलाही खूप मोठा प्रश्न पडला की अरे हा श्रेयस तर इतका जास्त फिट आहे, त्याची लाईफस्टाईल एवढी चांगली आहे, मग त्याला हार्ट अटॅक कसा काय येऊ शकतो? श्रेयसच काय, बॉलिवूडमधले सगळेच हे ॲक्टर्स, ॲक्ट्रेसेस स्वतःच्या फिटनेसवर खूप जास्त लक्ष देत असतात, ते कारण त्यांच्या फिटनेसवरच त्यांचं करिअर अवलंबून असतात. ते जितके फिट दिसतील, यंग दिसतील, जितके आकर्षक दिसतील त्याच्यावरच त्यांचं करिअर अवलंबून असतं. म्हणून हे सर्वजण फिटनेसवर खूप जास्त लक्ष देत असतात. ते नियमित जिमला जातात, योगा करतात, त्यांचे त्यांच्याकडे त्यांचे पर्सनल फिटनेस ट्रेनर असतात, डायटिशियन असतात, खूप चांगला डाएट ते घेतात, चांगली लाईफस्टाईल मेंटेन करतात. मोठमोठ्या चांगल्या डॉक्टर्सच्या हे लोक सतत कॉन्टॅक्टमध्येही असतात. अशा प्रकारे श्रेयस सुद्धा या सगळ्या गोष्टी करत होता. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे त्याला कुठलंही व्यसन नाही, तो तेलकट तुपकट खात नाही. अशा प्रकारे स्वतःची इतकी काळजी घेणारा, इतका फिट असलेल्या श्रेयसला हार्ट अटॅक आला, तेही इतक्या कमी वयात निर्व्यसनी व्यक्तीला. हे सगळ्यांना समजल्यावर तर त्याच्या चाहत्यांना आणि मलाही खूप मोठा प्रश्न पडला की श्रेयस सोबत असं कसं होऊ शकतंय. आणि मग चार पाच दिवसापूर्वी मी त्याचा एक इंटरव्ह्यू बघितला. बरा झाल्यानंतर पहिल्यांदाच त्याने आणि त्याची बायको दीप्ती यांनी एक इंटरव्ह्यू दिला होता. तो इंटरव्ह्यू मी बघितला आणि त्यातूनच मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. तर त्या इंटरव्ह्यूमध्येही श्रेयसला हाच प्रश्न विचारण्यात आला की श्रेयस, तू इतका फिट आहे, रोज नियमित एक्सरसाइज करतो, डाएट तुझा चांगला आहे, तुला कुठलंही व्यसन नाही, तू तेलकट तुपकटही खात नाही, मग तुला हार्ट अटॅक कसा येऊ शकतोय? मग त्यावर श्रेयसने उत्तर दिलं की हे कोणासोबतही घडू शकतंय, फक्त माझी लाईफस्टाईल इतकी चांगली असल्यामुळे, मी फिट असल्यामुळे माझ्या बॉडीने मला सर्व्हाइव्ह होण्यासाठी जास्त वेळ दिला. आणि मग पुढे त्याने त्याची सगळी स्टोरी सांगितली. मग श्रेयस तळपदेने सांगितलं की हा डिसेंबरचा अटॅक येण्याच्या आधीही एकदा ऑक्टोबरमध्ये मला असंच खूप जास्त अस्वस्थ, खूप जास्त बेचैन, अनइझी झालं होतं. आणि जेव्हा माझी बॉडी मला अशा प्रकारे काही सिग्नल देते तेव्हा मी कधीच इग्नोर करत नाही, म्हणून मी त्यावेळीही असं इग्नोर अजिबात केलेलं नव्हतं. मी लगेच स्वतःचा डॉक्टरांना बोलून घेतलं आणि ई सी जी काढला.
तो ई सी जी नॉर्मल आला. परत दहा मिनटं थांबून मी डॉक्टरांना परत एक ई सी जी काढायला सांगितला, तोही नॉर्मल आला. मग शूटिंग आटपून जेव्हा तो मुंबईत आला तेव्हाही त्याने त्याच्या सगळ्या टेस्ट करून घेतल्या. ब्लड टेस्ट, सोनोग्राफी, लिव्हरच्या टेस्ट, ई सी जी अशा सगळ्या टेस्ट त्याने परत करून घेतल्या. मग त्याला विचारण्यात येतं, श्रेयस तू लगेच ई सी जी काढून घेतला, तुला डाऊट होताच का की हे हार्ट अटॅकची लक्षणं असू शकताय? तर त्यावर श्रेयस म्हणतो, हो, मला अशा प्रकारे शक्यता वाटतच होती की हे हार्ट अटॅकचे लक्षणं असू शकताय, कारण माझी फॅमिली हिस्ट्रीच तशी आहे. माझे वडील, माझे काका, आजोबा, आत्या ह्या सग ही सगळी लोकं चाळीशीत पन्नाशीमध्ये अशाच प्रकारे ऑन the spot heart अटॅकमध्ये गेलेली आहे आणि त्यामुळे माझ्या बॅक ऑफ the mind सतत असं होतंच की I have to be extra careful आणि म्हणूनच मी तशा प्रकारे माझी स्वतःची खूप जास्त काळजी घेतच होतो. पण तेव्हाही त्याचे सर्व रिपोर्ट्स नॉर्मल येतात आणि सगळं काही व्यवस्थित चालू होतं. आणि मग त्याच्यानंतर हा डिसेंबरमधला हार्ट अटॅक कसा आला त्याची सगळी त्यांनी स्टोरी त्या इंटरव्ह्यूमध्ये शेअर केलेली आहे. मी श्रेयसचा संपूर्ण इंटरव्ह्यू व्यवस्थित ऐकला आणि इंटरव्ह्यू संपल्यानंतर मला त्याचं हे वाक्य आठवलं की माझ्या बॅक ऑफ the mind सतत असायचं की I have to be extra careful, बस. आणि याच्या त्याच्या या वाक्यातूनच मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. आता मेडिकल स्टडीच्या आधारे त्याच्या हार्ट अटॅकची बरीच वेगवेगळी कारणं डॉक्टरांना सापडली असू शकतात. मी काही डॉक्टर नाही म्हणून मी त्या कारणांमध्ये गेलेली नाही आणि जाणारही नाही, पण as a law of attraction coach आकर्षणाच्या सिद्धांतानुसार मला त्याच्या हार्ट अटॅकच्या मागे प्रमुख दोन कारणं सापडलेली आहेत. कारण नंबर एक, self talk. जेव्हा श्रेयसने सांगितलं की त्याला आधीही ऑक्टोबरमध्ये एकदा असंच झालं होतं आणि तो तेव्हा भयानक बेचैनी, भयानक त्याने अस्वस्थता आणि झिपनेस अनुभवला होता, तेव्हा त्याने पटापट त्याचे ई सी जी वगैरे काढून घेतले होते. ॲक्च्युली खूप चांगली गोष्ट आहे की त्याने पटकन त्याच्यावर ॲक्शन घेतली, पण तेव्हापासूनच कुठेतरी त्याच्या मनामध्ये होतं ते, त्यामुळेच तो म्हटला की माझ्या बॅक ऑफ the mind ते होतंच की I have to be extra careful. म्हणूनच हा तो प्रसंग झाल्यापासून तो खूप जास्त केअरफुल होता आणि त्यामुळेच कदाचित सतत त्याच्या मनात तेच विचार असतील की माझे काका, मामा, माझ्या फॅमिलीत बऱ्याच जणांना असं झालेलं आहे म्हणून मलाही होऊ शकतंय, मला खूप जास्त काळजी घेतली पाहिजे. कारण आपण आकर्षणाच्या सिद्धांतातही बघितलेलं आहे की जी गोष्ट आपल्याला नको असते, आपल्या कळत न कळत आपल्याकडून तिचा जास्त विचार केला जातो आणि म्हणूनच ती घटना, ती गोष्ट आपल्या आयुष्यात आकर्षित होत असते. म्हणूनच आपण नेहमी म्हणत असतो की जे पॉझिटिव्ह आहे किंवा जे आपल्याला पाहिजे आहे फक्त त्याचाच विचार करा, पण आपल्याकडून ते अनकॉन्शियसली कळत न कळत घडत असतं. आणि तशाच प्रकारे श्रेयस सोबतही घडलेलं असावं, कारण तो खूप जास्त त्याच्या बॅक ऑफ the mind होतं, म्हणजेच त्याचं रोजचं सेल्फ टॉकही तसंच होत असावं.
आणि आपण आकर्षणाच्या सिद्धांतामध्ये नेहमीच हे म्हणतो की ज्या गोष्टी आपण रोज स्वतःशी बोलतो किंवा रोज ऐकतो, ज्यांचा सतत विचार करतो, ज्या वाचतो, ज्या पाहतो, या सगळ्या गोष्टी कधी ना कधी हळूहळू आपल्या आयुष्यात या वस्तू, व्यक्ती, घटना हळूहळू आपल्या आयुष्यात आकर्षित होत असतात. यालाच आकर्षणाचा सिद्धांत म्हणतात. श्रेयसच्या बाबतीतही असंच झालेलं असावं असं मला वाटतंय. आपल्या विचारांमध्ये इतकी जास्त शक्ती असते की आपल्या विचारांद्वारे आपलं शरीर एखादा पूर्ण आजार आपल्या शरीरात निर्माण करू शकतंय किंवा एखादा असलेला आजार पूर्णपणे बरा करू शकतंय. कधीही कुठलाही आजार पहिले आपल्या मनात तयार होतो, आपल्या विचारांमध्ये होतो आणि मग हळूहळू तशी लक्षणं आपल्या पूर्ण शरीरात तयार होऊन मग तो आजार शरीरात होतो. इतकी जास्त शक्ती आपल्या मनामध्ये, आपल्या विचारांमध्ये असते. आपल्या फक्त विचारांनी आपलं आरोग्य किंवा आपलं आयुष्य कसं बदलायचं याची आपण बरीच उदाहरणं जुन्या व्हिडिओंमध्ये बघितलेले आहे. मीही माझा आजार फक्त माझे विचार बदलून कसा बरा केलेला आहे हाही एक व्हिडिओ मी केलेला आहे की vichar badala aarogya milva. तो बघितला नसेल तर त्याची पण मी लिंक देते आहे. त्याच्यात मी बरेच दुसरेही उदाहरणं शेअर केलेले होते की कशा प्रकारे लुईस एल हे यांनी त्यांचा पूर्ण कॅन्सर पूर्णपणे बरा केलेला होता फक्त त्यांचे विचार बदलून, पॉझिटिव्ह अफर्मेशन्स म्हणून, फक्त all is well, all is well, I am fine असं म्हणून आणि विचारांमध्ये बदल करून, असे आपण त्याच्यात बरेच उदाहरणंही बघितले होते. इतके जास्त आपले विचार पॉवरफुल असतात, त्या विचारांनी आपण पूर्णपणे आपला आजारही बरा करू शकतोय किंवा एखादा नवीन आजारसुद्धा शरीरात निर्माण होऊ शकतो आहे. म्हणूनच आता या क्षणाला जरी आपल्याला एखादा आजार असला तरीही आपल्याला अजिबात त्याचा विचार करत नाही बसायचा आहे, तर उलट आपल्याला तो विचार सोडून बाकीचं पॉझिटिव्ह अफर्मेशन्स, बाकीच्या टेक्निक यूज करायच्या आहेत. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, त्याच्यामध्ये बरंच काही शेअर केलेलं आहे. व्हिडिओ आवडत असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कारण नंबर दोन, limiting beliefs, म्हणजेच आपल्या मान्यता किंवा आपल्या धारणा. श्रेयसने जेव्हा सांगितलं की माझे वडील, माझे काका, माझे आजोबा, आत्या यांनाही अशा प्रकारे झालेलं आहे आणि म्हणूनही मला त्याच्यामुळे शक्यता आहेच की मलाही असं होऊ शकतंय, यालाच लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या भाषेत म्हणतात limiting belief. आपणही समाजात भरपूर जणांना बघतो की स बरेच जण सांगत असतात की आमची फॅमिली हिस्ट्री अशीच आहे किंवा आमच्याकडे तर हा आजार अनुवंशिक आहे म्हणून मलाही होणारच आहे. याला लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या भाषेत म्हणतात limiting belief, म्हणजे ही आपली फक्त धारणा असते. ॲक्च्युली बरेच आजार हे अनुवंशिक हे नसतातच, ते सायकोसोमॅटिक असतात, ते फक्त इथे असतात आणि ते एकदा मनात आल्यानंतर हळूहळू आपले शरीर पण तशा प्रकारे स्वतःमध्ये बदल घडवून अक्षरशः तो आजार आपल्या शरीरात फक्त आपल्या विचारांमुळे किंवा आपल्या अशा चुकीच्या लिमिटिंग बिलीफमुळे, अशा धारणांमुळे तयार होत असतो. आणि आपण म्हणतो, बघा मी सांगितलं होतं ना, आमच्याकडे अनुवंशिकच आहे, आमच्याकडे फॅमिली हिस्ट्रीच आहे म्हणून मला पण झाला. पण हे लिमिटिंग बिलीफ्समुळे असे आजार होतात.
आणि यात ॲक्च्युली आपली पण काहीच चूक नसते, श्रेयसची पण काहीच चूक नाही, कारण लहानपणापासून आपल्याला डॉक्टर्सकडून, समाजाकडून हेच सांगितलं जातं की तुमच्याकडे हे अनुवंशिक आहे, तुमची ही फॅमिली हिस्ट्री आहे, म्हणून फ्युचरमध्ये तुम्हालाही होऊ शकतं. असंच सतत सतत ऐकल्यामुळे हळूहळू आपल्या सबकॉन्शियस माइंडला पण आपण तेच फीड करत असतो आणि म्हणून हे असे आजार होतात limiting beliefsमुळे. हेल्थबद्दल असे खूप वेगवेगळे limiting beliefs आपल्या मनात असतात. जसं की हे एक उदाहरण आपण पाहिलंच की आमच्याकडे फॅमिली हिस्ट्री आहे किंवा आमचा अनुवंशिक आहे म्हणून हा मला होऊ शकतोय आजार, किंवा मी गोड खाल्लं तर माझं लगेच वजन वाढतं, असा एक limiting belief असतो. मी व्यायाम बंद केला की लगेच माझं वजन वाढतं. आता जगात कितीतरी लोक असे असतील की जे गोड खातात पण त्यांचं वजन वाढत नाही, किंवा जे व्यायाम करत नाही त्यांचंही वजन वाढत नाही, किंवा मी अमुक एक गोष्ट खाल्ली की लगेच मला ॲसिडिटी होते. मग असे किती लोक असतील की तीच गोष्ट खातात पण त्यांना ॲसिडिटी होत नाही. तर हे सगळे आपले limiting beliefs म्हणजेच आपल्या धारणा आहेत, चुकीच्या धारणा आहेत आणि या आपण नेहमी नेहमी सतत सतत म्हणून त्या ऑलरेडी आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये गेलेल्याच आहे. म्हणूनच आपलं शरीर पण त्याप्रमाणे रिॲक्ट होत असतं की खरंच जास्त गोड खाल्लं की त्या व्यक्तीचं वजन वाढतं किंवा ती गोष्ट खाल्ली तर ॲसिडिटी होते. हे फक्त आपले limiting beliefs आहे, कारण आपण आपल्या सबकॉन्शियस माइंडला ऑलरेडी त्या गोष्टींसाठी तसं ट्रेन करून ठेवलेलं आहे, कळत ना कळतपणे ट्रेन करून ठेवलेलं आहे. म्हणूनच माझी सर्वांना मनापासून खूप खूप रिक्वेस्ट आहे की असे ज्यां तुमच्या मनात काही limiting beliefs असतील, काही धारणा असतील चुकीच्या, तर त्या आजपासूनच मनातून काढून टाका. त्या आजाराचा विचारच करायचा नाही आहे. ऑफकोर्स जर तुमची काही मेडिकल ट्रीटमेंट चालू असेल तर ती चालू ठेवायची आहे, पण त्यासोबत सतत आपल्याला काही positive affirmations, all is well, I am fine, I am healthy असे पॉझिटिव्ह अफर्मेशन्स सतत आपल्या बॅक ऑफ the mind तेच चालू ठेवायचे आहे. तुम्ही चांगली हेल्दी लाईफस्टाईल ठेवा, चांगला डाएट घ्या, चांगले अफर्मेशन्स म्हणा. अफर्मेशन्सची सुद्धा प्लेलिस्ट आपल्या चॅनलवर आहे, त्याच्यात खूप चांगले पॉझिटिव्ह अफर्मेशन्स आहे. आणि बघा काही काळानंतर खरोखर हळूहळू तुमची बॉडी रिॲक्ट होऊन खरोखर हेल्दी फिट जे तुम्ही अफर्मेशन्स रोज म्हणणार आहेत त्याप्रमाणे तुमची बॉडीसुद्धा रिॲक्ट होईल. फक्त तितका जास्त स्ट्रॉंग विश्वास तुम्हाला स्वतःवर, स्वतःच्या विचारांवर ठेवावा लागेल, थोडा पेशन्सही ठेवावा लागेल. आणि अशा प्रकारचे limiting beliefs फक्त आपल्या शरीराबद्दल किंवा आरोग्याबद्दलच नसतात, तर ते आपल्या नातेसंबंधांबद्दल, करिअरबद्दल, पैशांबद्दल, सगळ्यांबद्दल आपल्या समाजात खूप जास्त चुकीच्या मान्यता, धारणा आहेत. जसे की करिअरमध्ये आपण म्हणतो की माझं शिक्षण तर खूप छोट्या गावात झालेलं आहे किंवा मराठी मीडियममध्ये झालेलं आहे, मग मला खूप चांगल्या पोस्टवर, चांगल्या पोझिशनवर, चांगल्या कंपनीत जॉब मिळू शकत नाही. हे झालं करिअरबद्दलचं limiting belief. पैशाबद्दल तर खूप जास्त limiting beliefs आपल्या मनात असतात आणि म्हणूनच काही जण खूप कष्ट करून खूप मेहनत घेतात तरीही पुरेसा पैसा त्यांच्या आयुष्यात येत नाही. जर पैशाबद्दल काय limiting beliefs असतात ते कसे काढायचे हे जाणून घ्यायचं असेल तर मनी mindset ची सुद्धा खूप सुंदर प्लेलिस्ट आहे, त्याच्यामध्ये सगळे हे limiting beliefs पण सांगितलेले आहे आणि ते काढण्यासाठी ॲक्टिव्हिटीज पण दिलेल्या आहे, त्याची लिंक देते आहे, तेही व्हिडिओज नक्की बघा. आपले विचारच आपले जीवन घडवत असते, मग ते आपले सकारात्मक विचार असो किंवा नकारात्मक, त्याप्रमाणेच हळूहळू आपलं जीवन घडत असतं. श्रेयसला त्याच्या पुढच्या आयुष्यासाठी, त्याच्या करिअरसाठी खूप खूप शुभेच्छा. तो अधिकाधिक अधिक आरोग्यदायी हो, अजून हेल्दी हो, त्याचे जास्तीत जास्त चांगले चित्रपट आपल्याला बघायला मिळो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आजचा व्हिडिओ थोडा जरी माहितीपूर्ण वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. लवकरच भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay healthy, stay happy. Thank you so much.